मंचर भीमाशंकर रस्त्यावर भैरवनाथ मंदिर लांडेवाडीजवळ नारोडी येथील सावता दत्तात्रय नाईक वय 34 यांच्या दुचाकीला चारचाकी गाडीने धडक दिल्याने गंभीर जखमी झाले. पुणे येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. चारचाकी गाडी चालक याने अविचाराने व नियमाकडे दुर्लक्ष करून गाडी चालवल्याप्रकरणी चालक समीर दत्तात्रय आढळराव पाटील, राहणार लांडेवाडी यांच्यावर घोडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत घोडेगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 1 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी सावता नाईक हे मंचरला दुचाकीहून चालले होते. भैरवनाथ मंदिराजवळ चारचाकी कार ही गाडी चालक समीर आढळराव घोडेगावच्या दिशेने येत होता. चारचाकी गाडीने मोटरसायकलला जोरात ठोकर देऊन अपघात करून चालक आढळराव पळून गेला. सावता नाईक गंभीर जखमी झाले. त्यांना पुणे येथील खाजगी रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी नेले असता तेथे उपचार सुरू असताना त्यांचे निधन झाले. या प्रकरणी चालक समीर आढळराव पाटील यांच्यावर घोडेगाव पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.